नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपली जी चळवळ आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याची, त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, चुनखड हा सगळ्यात मोठा सब्जेक्ट आहे आपल्याकडे. जमिनी चांगल्या आहेत, काळ्या आहेत तरी चुनखड आहे, जमिनी हलक्या आहेत तरी चुनखड आहे, मध्यम जमीन आहे तरी चुनखड आहेत. ह्या चुनखडी कमी करण्यासाठी आपण सल्फ्युरिक ॲसिड म्हणजे H two S O four चे आपण ट्रेचिंग किंवा जमिनीतून ड्रीपमधून आपण फर्टिगेशन करण्याचा प्रयत्न करतो. ध्यानात घ्या, आपण जे सल्फ्युरिक ॲसिड ड्रीपमधून देतोय ते दोनशे लिटर पाण्यात दोन तीन लिटर जे काय असेल ते टाकतो, ढवळतो आणि ड्रीपमधून देतो. ही पद्धत हंड्रेड पर्सेंट चुकीची आहे. सल्फ्युरिक ॲसिड जमिनीतून देतानाची पद्धत कशी आहे मी आपणाशी ह्या संवादातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चुनखड जमिनी सरळ करण्यासाठी जी मी आता आपणाशी संवाद साधतोय आज जास्तीत जास्त शेअर करा. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईबही करण्यासाठी सर्वांना सांगा. आपली चळवळ आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागायतदार बंधूंनो, कोणत्याही बागायतदार बंधूंनो, म्हणजे द्राक्ष असो, संत्रा असो, मोसंबी असो, चिक्कू असो, आंबा असो, कोणत्याही पद्धतीची आपली बाग असू द्या, ध्यानात घ्या, सल्फ्युरिक ॲसिड जमिनीतून द्यायचा असेल तर दोनशे लिटर पाण्यात फक्त शंभर एम एल टाकायचं. दोनशे लिटर पाण्यात शंभर एम एल म्हणजे एक हजार लिटर पाण्यातून आपल्याला जास्तीत जास्त पाचशे एम एल सल्फ्युरिक ॲसिड सोडायचं आहे. इतकंच सल्फ्युरिक ॲसिड आपल्याला जमिनीतून द्यायचं आहे. म्हणजे जे आपण पाणी ड्रीपमधून देतोय ते पाणी जमिनीतल्या जिथं जिथंपर्यंत वॉटर जाणार आहे, जिथं जिथंपर्यंत पाणी जाणार आहे तिथंपर्यंत ते सल्फ्युरिक ॲसिड गेलं पाहिजे. म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड गेल्यानंतर H two S O four तिथल्या कॅल्शियम कार्बोनेटशी म्हणजे तिथल्या चुन्याशी संयुग पा पावेल आणि ते तिथलं कॅल्शियम कार्बोनेट डिस्ट्रॉय करेल. जर आपण दोनशे लिटर पाण्यातनं दोन तीन लिटर टाकलं आणि दिलं तर त्याची मात्रा खोलपर्यंत जाणार नाही आणि खोलपर्यंत पाणी जिथंपर्यंत जात नाही तिथंपर्यंत ते पाणी न गेल्यामुळं एच टू एस ओ फोरचं सल्फ्युरिक ॲसिड पाणी न गेल्यामुळं मुळीच्या क्षेत्रातलंच फक्त तिथला कॅल्शियम कार्बोनेट विरघळून जाईल. आपल्याला जो बोध आहे त्या सगळ्या बोधातला H two S O four घालवायचा आहे, हे कॅल्शियम कार्बोनेट आपल्याला डिस्ट्रॉय करायचं आहे. ह्यासाठी जे पाणी आपण देणार आहे ते कमी पी एचचं पाणी हे जास्त काळ बागेत चाललं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण H two S O four दिलं तर बागायतदार बंधूंनो, आपलं उत्पादनाचा दर्जा अत्यंत चांगल्या पद्धतीने राहील. कारण आंबा असेल, चिकू असेल, संत्रा, मोसंबी किंवा कोणतीही पिकं असतील त्याला जर आपण एच टू एस ओ वापरायचं असेल तर अशा पद्धतीने देण्याचा प्रयत्न करा. हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.